नक्कीच दादा, म्हणजे तुम्ही सांगताय म्हटल्यावर ते नक्कीच प्रेक्षकांना पुन्हा एकदा तो थरार अनुभवायला मिळेल. कारण नमस्कार, मी सध्या आहे मादळमुठी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी. काही दिवसांपूर्वी झालेल्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये मथुर या नंदीसोबत पळून पुष्पराज या नंदीने हा नंदी फायनलसाठी पात्र ठरला. खऱ्या अर्थानं ज्यावेळी त्यांची बाईट घेतली फायनलचा गुलाल मिळाल्यानंतरची, तेव्हा दादांच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू आले. म्हणजे ते आनंदाश्रू होते की या एवढ्या मोठ्या मैदानामध्ये त्यांना गुलाल मिळाला. तर या संदर्भात आपण अमित दादांशी बोलणार आहोत. त्याचप्रमाणे आता 16 डिसेंबरला जे मैदान होणार आहे, मानाचं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, ज्या मैदानाची सर्वांचं म्हणजे सर्व बैलगाडा क्षेत्रातले जे बैलगाडा शौकीन आहेत, बैलगाडा मालक आहेत, बैलगाडा प्रेमी आहेत, त्यांचं लक्ष डिसेंबर महिन्यातल्या ह्या हिंदकेसरी पुसेगाव हिंदकेसरी मैदानावरती लक्ष असतं किंवा आस लागलेली असते. तर याच मैदानासाठी पुष्पराजचं पैऱ्याचं काही नियोजन झालेलं आहे का, याची पण माहिती आपण दादांच्याकडून घेणार आहोत. बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून दादा आपल्याला काय सांगता येते. नमस्कार दादा, पुन्हा एकदा आलोय आम्ही <laughs> तुमची बाईट घेण्यासाठी.
नमस्कार.
खऱ्या अर्थानं तुमचं काम चाललं, त्यातून पण आज तुम्हाला वेळ भेटला.
होय.
दादा, हा कुठला?
हा पुष्पराज.
हाच पुष्पराज. आणि त्या बाजूचा
तो चैतन्य.
बरोबर आहे. आणि हे बघ, कधी आणला ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर आणला मैदान झालं एक 5-6 दिवसात दिला.
होय, काय प्रोसेस कशी होती, प्रोसेस काय बक्षीस?
प्रोसेस काय किरकोळ टॅक्स भरायचा होता त्यांचा, रोड टॅक्स आणि ते पाशिकचं, तेवढं भरल्यावर दिला त्यांनी.
हा. पुष्पराज कसा आहे आता, काय सराव वगैरे काय?
होय, चालू आहे.
तिथून पुढे कुठल्या कुठल्या मैदानात मग बाहेर काढलेला पुष्पराजला?
पुसेगावला अजून नाही झालं काय, होईल पण.
पुसेगावचं चाललंय नियोजन, पण त्याच्यानंतर म्हणजे फॉर्च्युनरचं मैदान झालं, त्याच्यानंतर कुठल्या कुठल्या मैदानात पळवलं?
होय, चाललं चाललं. त्याच्यानंतर तिकडं निर्यात नियोजन केलं, तिथं 2 नंबर केला.
हा. कुणासोबत होता?
खांड्याचा बाळ्या.
होय, 2 नंबर केला.
हा, 2 नंबर केला.
त्याच्यानंतर मग?
त्याच्यानंतर नाही, 15 दिवसाच्या गॅपवर काढतोय वासरू.
म्हणजे तुम्ही ठरवूनच हे करताय का 15 दिवसाचं?
होय, ठरवून ठरवून. हो,
चालतंय दादा, बसून बोलूया आपण थोडं.
ठीक आहे. हा,
तर दादा, पुष्पराजनं खऱ्या अर्थानं तुम्हाला ट्रॅक्टर आणि टू व्हीलर हे पहिल्याच वेळेस तुम्हाला हे बक्षीस मिळवून दिलं.
होय.
आणि ज्यावेळी तुमची फायनल नंतर तुमची बॅट घेतलेली त्यावेळी तुम्ही म्हणजे आनंदाश्रू होते, ते कसा होता तो विजय खऱ्या अर्थानं?
वासरू घेतल्यापासून जरा आमचं नियोजन चुकलं एक 2-3 मैदानात, 2 मैदानात वासरानं मार खाल्लं, त्यामुळे आम्ही लय टेन्शनमध्ये होतो. म्हणजे वाटलं काय निर्णय चुकला का काय आमचा असं, म्हणून जरा त्या मैदानात लई झालं.
बरोबर. पुष्पराज कुठून घेतलेला तेव्हा पण तुम्ही सांगितलंय, म्हणजे
पुष्पराज दत्ता मोठे नंदेश्वर त्यांच्याकडे घेतला.
किती रकमेला, म्हणजे किती रुपयांना घेतलेला ते?
26,00,001 रुपया.
मग त्यावेळी तुम्ही बघितलेलं अगोदर कुठल्या मैदानामध्ये?
होय, 2-3 मैदानात खरसुंडी मैदानात पळायला आपलं मॅडमनी मैदान घेतलेलं, त्या मैदानात बघितला, गाणंद मैदानात बघितला, दोन तीन मैदानात बघितलेला पळताना.
हा. आणि पुष्पराजच्या अगोदर कुठले नंदी होते का म्हणजे?
पुष्पराजच्या आधी होय की तो चैतन्य म्हणून नाही, तो एकच होता बैल.
मग त्यांनी मैदान असं करून दिलं तुला?
होय, चांगला तो पण पळतोय चांगला.
आता पण मैदानामध्ये असतो का?
होय, असतो असतो होय. एक दोन नंबर मध्ये पळतो.
आणि तुम्ही ऍक्च्युली म्हणजे ह्या क्षेत्रात कसं आलात ते सांगा मला, म्हणजे प्रेक्षकांना पण.
आम्ही काय नवीनच आहे या क्षेत्रात.
म्हणजे पहिलं काय करायचं, म्हणजे म्हणजे हा नाद असतोच प्रत्येकाला, म्हणजे ह्या शेतकरी म्हटलं की, पण ऍक्च्युली ह्याच्यामध्ये यायचं, आपलं नंदी घेऊन उतरायचं मैदानात, हे कसं ठरवलं किंवा कसं वाटलं तुम्हाला यावं?
काय शेतीच करतो. होय. आमचं भाव आहे ते राजू भारते म्हणून, त्यांची पहिली पण बैल होती, मोठी बैल होती त्यांच्या वडिलांची.
हा. हं. हं.
मग तो पहिलाच नाद होता. त्यांनी मग नंतर चैतन्य घेतला.
हं.
चैतन्य घेतल्यानंतर तिथून नाद चालू झाला, मग पुष्पराज घेतला.
मग तुम्ही असं मैदान बघायला जायचा का?
मैदान बघाय बैल नव्हतं तेव्हा पण जायचो, आता पण जरी बैल घरी असले तरी आम्ही जातो मैदान बघाय.
म्हणजे किती वय असल्यापासून तुम्ही जायचं मैदान हे बघायला?
मैदान बघाय आम्ही सातवी आठवीपासून जातो तुम्ही. होय.
त्यावेळी तुमचे नंदी नसायचे तरी पण जायचंच तुम्ही.
नाही, नव्हते नव्हते काय. होय होय.
मग हे पुष्पराजला घेण्याचं म्हणजे कसं ठरवलं? पहिला तर आहे म्हणताय तुम्ही, चैतन्य म्हटलात ना?
चैतन्याला जरा पायऱ्याचं लई अडचण यायची, त्यामुळं म्हटलं जरा वरच्या लेवलला बैल एखादा बघायचा.
हं. हं.
मोठी बैल बघितली दुसरी, पण आदत वासरू चांगलं मिळत नव्हतं.
हं.
म्हटलं मग ह्यो हा ह्यो चांगला दिसल्यावर म्हटलं ह्यो घ्यायचा मग.
म्हणजे मैदानात पळताना बघितल्यावर तुम्ही ठरवलं पुष्पराजला घ्यायचं.
होय, ठरवलं. हम्म.
आणि ज्यावेळी फॉर्च्युनरच्या मैदानात गुलाल मिळाला आणि तुम्ही सगळ्या तुमच्या भावना सांगितल्या किंवा पुष्पराज बद्दलच असणार तुम्ही माया सांगितली खऱ्या अर्थाने, मग गावकऱ्यांना किती, म्हणजे तुम्हाला तर आनंद झालाच, पण गावातलं लेंगऱ्याचं पण नाव तिथं हे झालं, मग मादळमुठीचं, सॉरी, मादळमुठीचं पण खऱ्या अर्थानं नाव झालं, मग गावकऱ्यांनी कसा आनंद तो सेलिब्रेट केला त्या विजयानंतर?
होय होय होय. आम्ही मैदान झाल्यानंतर एक दोन दिवसांनी मिरवणूक ठेवलेली. गावातली सगळी माणसं मिरवणुकीला होती. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाने आपलं फेटा कोणी शाल देऊन आमचा सत्कार केला गावात.
म्हणजे हे गावातलं पहिल्यांदाच पुष्पराजनच नाव का पहिलं होते कुठले नंदी गावात?
नाही, गावात आमचे आहेत मित्रांचे, शिकरा म्हणून एक पळतोय, संतोष निकम त्यांचा एक मल्हार म्हणून पळायचा. बैल आमच्या गावात आधी पण चांगले पळतो. एकदम जुना बैल गावातला चिंचनकर म्हणून आहेत, हिंद केसरी सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे लक्षाच्या बरोबर ही पळ्याला, मुंबईला बिनजोडला पळ्याला, राजा म्हणून पळाय.
हा. कुठलं नाव म्हणाला? हा.
म्हणजे गावात पहिल्यांदा हिंद केसरी बैल झालता.
गावात पहिल्यांदा
पहिल्यांदा हिंद केसरी बैल गावात, म्हणजे आमच्या भागात पहिल्यांदा तो बैल हिंद केसरी झालता, राजा.
राजा. आणि त्याच्यानंतर
जाताना तुम्ही इथं दोन बैलाच्या मूर्ती आहेत बघा, येताना उजव्या बाजूला,
ते पहिला हिंद केसरी त्यांचा बैल.
त्याच्यातला एक बैल तो राजा.
म्हणजे त्याच्या किती काळ, म्हणजे किती वर्षांपूर्वी म्हणताय आता लक्ष म्हटल्यावर बरेच
तो तुम्ही अंदाजे बघा 2000च्या आसपास. 2000.
2000च्या, म्हणजे 25 वर्षापूर्वी, 25-26 वर्षापूर्वी.
हो हो हो.
मग त्याच्यानंतर आता दुसरं कुठलं म्हणाला त्याच्यानंतर नाव केलेलं?
एक भारत एक आहे,
त्यांच्यानंतर मग आता हे पुष्पराज.
पुष्पराज भारत आता सध्या पण.
भारत एक आहे ते काय चांगलं आहे.
खरंच आहे. आणि पुष्पराजला तुम्ही बघितलं आणि ठरवलं खरेदी करायचं आणि ते पहिल्यांदा गुलाल मिळाला तेव्हा तुम्हाला खरं वाटलं की आपण खरेदी केलंय? कारण
म्हणजे पहिल्या मैदानावर आम्हाला लय म्हणजे 2-3 मैदानात हे झाल्यावर जरा टेन्शन होतं.
हा पैऱ्याच तुम्ही सांगितलं.
हा, काय म्हणजे काय होते पुढं काय नाही.
हा. पैऱ्याचं म्हणजे नक्की तुम्ही म्हटलात अडचणी येतात, म्हणजे नक्की काय झालेलं नियोजन म्हणजे चुकलेलं?
अडचणी म्हणजे काय, आपण नवीन असल्यामुळे आता जरा पैर होत नाही ती. बैल माणूस बघतोय सारखा, म्हणजे पळतोय का बैल, काय होतंय जरी.
बरोबर.
आणि त्यात जास्त म्हणजे पैशाचा विषय आहे. पुष्पराज आणल्यापासून असलं काय ह्याला काय आम्हाला समोर नाही गेलो आम्ही, पैशाचा विषय पैर होते आपलं.
कसं बघताय या गोष्टीकडे? आता पुष्पराज नंतर एवढ्या मोठ्या मैदानात, फॉर्च्युनरच्या मैदानात गुलाल मिळवला, तरी पण तुम्ही सांगताय की म्हणजे पैऱ्याचं किंवा पैशाच्या बाबतीत अडचणी येतात, कसं बघताय या प्रकार?
पुष्पराजला काय अशी अडचण आली नाही आणि इथून पुढे पण कधी येणार नाही, कारण त्याच्यात ती एक वेगळी ताकद आहे पळायची, त्यामुळे त्याला काय कधी अडचण येणार नाही पैशाला म्हणजे पैऱ्याला.
वायदी म्हणजे एखादा आपला नंदी पळत नसला तर पैऱ्याला अडचण येते असं म्हणताय का तुम्ही?
जरा एक 2 नंबरातलं बैल असल्यावर आपल्याला वाटतं आपल्यापेक्षा जरा वरचढ बैलावर पळावं, त्यावेळी 100% अडचण येते पैऱ्यासाठी.
हा. मग हे कायम असंच राहणार का? तुम्हाला वाटतंय तुम्ही बघितलं की ह्यात बदल व्हायला पाहिजे असं तुमचं मत आहे?
बदल होऊ शकत नाही, कारण प्रत्येकाची अपेक्षा असते, प्रत्येकजण जरा वाईस वरच्या लेवलला गेला की म्हणजे वायदे बियदे देणं हे चालूच होतं, द्यायला लागते घ्यायला लागते, त्याशिवाय चालत पण नाही.
ह्याच्यात हेच झालंय.
होय, चालूच राहणार आहे.
आणि पैराबद्दल तुम्ही शेवटपर्यंत तेव्हा पण म्हटलेलं की तुम्हाला वाटत नव्हतं की मथुर या नंदीचा पैरा झालाय, पण तुम्हाला शेवटपर्यंत तुम्ही म्हटला पण त्यावेळी म्हणजे वाटतच नव्हतं की नक्की खरं आहे का? बऱ्याच वेळा तुम्ही फोन पण केला, म्हणजे असं का वाटत होतं तुम्हाला?
होय, वाटत प्रत्येक जण कोण काय ते सांगायचं, पैरा होऊ शकत नाही, एवढा मोठा बैल तुम्हाला मिळतोय तेव्हा तुमचं वासरू लय बारका आहे. मी राहुल दादाला सारखं फोन करायचो, दादा आपला पैरा फिक्स आहे का? दादाला म्हटलं मला झोप येत नाही, म्हटलं लय टेन्शन येते, पैरा आपला आहे का फिक्स? दादाने ज्यावेळी बैल इथं उतरला, दादा म्हटले निवांत राहता, रिलॅक्स राहा, म्हटले काय टेन्शन घेऊ नको, पैरा तुझा फिक्स आहे म्हटले.
तेव्हा पण तुम्ही सांगितलेलं. मग जेव्हा फायनलचा गुलाल घेतला त्याच्यानंतर दादांना काय म्हटले मग तुम्हाला?
दादा म्हटले वासरू नाजूक आहे, चांगलं व्यवस्थित पळावा, भविष्य आहे वासराला पुढं, इथून पुढं पण आमची गाडी कधीतरी पळेल.
मग त्यामुळे तुम्ही इथून पुढं पण?
हो, 100% पळेल.
नक्कीच दादा, म्हणजे तुम्ही सांगताय म्हटल्यावर ते नक्कीच प्रेक्षकांना पुन्हा एकदा तो थरार अनुभवायला मिळेल, कारण कुणाला म्हणजे तुम्ही पण स्वतः म्हणत होता की कसं होईल, तुम्हाला पण थोडं वाटत होतं तरी पण.
होय होय होय, वाटत होतं आता एवढं मोठं मैदान आहे, बऱ्यापैकी आता आदतला एक कोण जास्त राहिलं नाही तिथं.
हा.
दुसरं बैल म्हणजे मोठे ओपन मधलीच बैल सगळी, तरी पण आपलं वासरू 4 फेरं पळलं, गाडी सुटून आली आमची, 4 फेरं पळून चांगली पळली गाडी.
सुटून आलेली म्हणजे
गाडी मथुर जरा खाली हुसकला,
हा, हा, हा.
ते समीर भाईला जरा लागलं, गाडी खालनं सुटून आली. हा, फायनलच्या फेऱ्याला.
त्याच्यामुळे थोडं हे झालं. फायनलच्या फेऱ्याला.
हा, गाडी पूर्ण वरपर्यंत आली, पुन्हा सोडून नेली गाडी तिथनं.
तिथं पण तुम्हाला गुलाल तर मिळालाच, पण तुम्ही त्याच्यापेक्षा म्हणजे काय वाटलं, पळ कसा वाटला?
हो, गुलाल मिळाला. आमची अपेक्षा होती फक्त गुलाल मिळावा, पण वासरानं मथुरभर पळायचं म्हणजे काय येड्या गाबाळ्याचं काम नाही, पण आपलं वासरू तीन फेरं चांगलं साथ देऊन आलं मथुरला.
हो दादा, पण त्याच्या राहुल भाई पण आणि त्याच्यानंतरचं मैदान तुम्ही म्हणाला त्यावेळेस पण नियोजन कसं झालं?
खांड्याचा बाळ्या आमचा मित्र आहे हो, लेंगऱ्यातला आहे, साकीब म्हणून, त्यानं केलं होतं नियोजन. आमची टीम आहे लेंगऱ्यातले एक दोघं तिघं जण आहे, नंतर सागर मदने, देवीखंडीचं शरद माने, सगळेजण पायऱ्यासाठी आपलं सहकार्य करतात. आमचं शेट आहे ते दुकानला, रवींद्र भारती म्हणून दुकानाकडे, ते पण सहकार्य करतात पायऱ्याला. ध्यान असतं त्यांचं, कुठला बैल पळाला कुठला नाही, सुचवतात, ह्यो बैल घाला, ह्यो चालतोय का बघा.
त्याच्यामुळे काय अडचण येत नाही. आणि दादा पुष्पराजला तुम्ही सांगितलं की तिथून फॉर्च्युनरचं मैदान झालं, त्याच्यानंतर आता कुठलं म्हणाला?
आता डायरेक्ट पुसेगावला आहे. 15 दिवसाच्या आधी बैलच काढत नाही आम्ही.
म्हणजे तुम्ही ठरवून असं करता हे कशासाठी, म्हणजे एवढं अंतर?
हो, ठरवून ठरवून करतो. वासरू नाजूक आहे. आता आता 17 महिने झाले, ज्या दिवशी 1 तारखेला आणले आम्ही, 17 महिन्यात फक्त वासरू आहे.
हां.
बच्चा अजून बारका, त्याला म्हणजे एवढं त्याचं मॅच्युअर नाही एवढा तो अजून, त्यामुळे त्याला आपलं मापा टापातच काढतो आम्ही, लय काय त्याला ताप देत नाही.
हं. आणि पहिरा बघत असताना आता मथुर सोबत तर टॉपचे नंदी म्हणजे झाला पहिला पैरा.
होय होय होय.
आता इथून पुढं कसं टॉपचंच का कसं ठरवणार, कसं डोक्यात आहे तुमच्या?
नाही, बैल पहिल्या 10 नंबरातल्या बैलाबरोबर पळेल कंटिन्यू इथनं. होय.
पहिला 10 नंबर.
होय होय होय.
आणि तुम्ही सांगताय
नाही, पैरे पण त्याला येतात, असं काय नाही आम्ही कोणाला फोन, बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या बैलांचं फोन येतात पैऱ्यासाठी. पण आपण आता हे सांगितले तुम्हाला 10 ते 15 दिवस त्याच्या आत बैलच काढत नाही आम्ही.
मग त्यामुळे जरी आलं तरी तुम्ही म्हणाल की ते गॅप ठेवूनच तुम्ही, म्हणजे तुमचं ठरलेलंच असतं तेवढं.
नाही, नाही करत. हो, गॅप ठेवून, हा ठरलेलं असते. होय.
बाकी सराव काय आता पुसेगावचं मानाचं येतंय कारण हिंद केसरीचं मैदान.
सराव मातीचं रान आहे खाली केलेलं, ते सकाळी एक तासभर त्याला चालवतो, 1-2 किलोमीटर तरी चालवतो रोज.
हं. आणि आहारात हे काय असतं का नेहमी?
आहार हा इरेग्युलर आपला, गव्हाचा पीठ, मकाचा आटा, तेच.
नेहमीच. हं. पुसेगावचं हिंदकेसरी मैदान ज्याच्याकडं सगळ्या म्हणजे बैलगाडा क्षेत्रातल्या सगळ्यांचं म्हणजे लक्ष लागलेलं असतं.
होय.
काय वाटतं ह्या मैदानाबद्दल? आता तुम्ही बघताय बऱ्याच दिवसापासून.
जुनं पारंपरिक मैदान आहे. असं कुठला बैल म्हणजे कुठल्या बैल मालक नाही की त्याला त्या मैदानाला पळायची इच्छा नाही.
आणि गुलाल गुलाल राहायची
हा, 10 नंबरापर्यंतली सगळी बैल त्याच्यात पळतात. मैदान चांगलं असतंय, मानाचं मैदान आहे.
वर्षभर लोक त्या मैदानासाठी
वाट बघतेत. तुमचं कसं काय काय वाटतंय आता कसं मैदानात काय होईल?
गाडी राहावी आपली गुलाला तेवढीच अपेक्षा आहे. नियोजन पण आहे आपलं, चांगलं आहे नियोजन.
झालंय पैऱ्याचं ठरलंय सगळं?
पहिल्याच झाले. होय होय
मग पुन्हा आपल्याला पुसेगाव मैदानात पण आपल्याला काहीतरी वेगळं चित्र.
होय. असं काय लय अपेक्षा नाही. वासरू बारका आहे, रान बरडाचं आहे, एकदम उराटे आहे, पण काहीतरी करून दाखवलं वासरू. इच्छा आहे, मग बघू आणि पुढं.
पुष्पराज कुठल्या म्हणजे कशा प्रकारच्या मैदानात जास्त तुम्हाला वाटतो जास्त त्याचा पळ?
तो उराटीच्या मैदानाला असं काय नाही, तो ते अजून त्याला एवढं ही नाही, तो जी गती खालनं आहे ती गती शेवटपर्यंत आहे. हा, हो.
सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत.
त्याला कसलंही मैदान चालतंय, मातीत पण तेवढाच पळतोय, कटनाचं मैदान जरी असलं तरी तो तेवढाच पळतोय.
कारण बरेच बैलगाडा मालक विचार करतात ना असं मैदानाचा, म्हणून तुमचं.
होय, विचार करतो. आम्ही फक्त एवढाच विचार करतो की पुढं थांबाय व्यवस्थित जागा असली असली मैदान बघूनच आम्ही करतो.
त्यामुळं पुसेगावचं तर दादांनी सांगितल्याप्रमाणे नियोजन झालेलं आहे पुष्पराजचं. तर जसं तुम्ही अपेक्षा करताय तसं आम्ही पण सगळ्या प्रेक्षकांच्या वतीनं आणि पुष्पराजच्या चाहत्यांच्या वतीनं अपेक्षा करतो की तुम्ही जसं इच्छा केली की गुलालाची, पुसेगावच्या मैदानाचा गुलाल तरी आम्हाला निदान मिळावा किंवा गुलालात राहावं, तर तसंच होऊ देत असं आम्ही एक सदिच्छा व्यक्त करतो.
होय. मिळावा.
आणि आणि हे नावाचं पण एक सांगा, पुष्पराज नाव पहिलंच होतं का तुम्ही ठेवलेलं?
नाही, पहिलंच आपण त्या बैलाचं पण नाव पहिलंच होतं आणि पुष्पराज पण त्यांनीच ठेवलेलं नाव.
हा. नाही, कारण फिल्म पण आली म्हटलं त्याच्यावर ठेवलं का काय?
<laughs> नाही नाही, ते पहिलंच नाव होतं.
त्यांनीच ठेवलेलं नाव आहे ते. दोन्ही पण बैलाची ज्यावेळेस ज्या मालकापासून आणली ना तेव्हा ते दोन्ही पण बैलांची नावं, ह्यो पण आणला तेव्हा त्यांनीच नाव ठेवलं होतं, तो पण आणला तेव्हा त्यांनीच नाव ठेवलं.
हा. आणि पुष्पराज असं रागीटच आहे ना एकदम?
लय अग्रेसिव्ह आहे तो.
हा.
लय म्हणजे असं हाय, आम्ही दोघं चौघ जण आहे, आम्हाला नाही काय करत.
मग कुणाला असं जवळ येऊन देतो काय? फिक्सच, बाकी कोणाला नाही?
हो, फिक्स फिक्स. नाही नाही, तो असा आहे की वास घेतो आधी हाताचा, जर असं कोण नाही येऊन देत जवळ.
नाहीतर जवळ पण येऊन देणार नाही. मग सुट्टी मेकर पण तीच जी जवळ रोजची असते ते?
सुट्टी मेकर सागर असतोय, नंतर रोहित म्हणून आहे नांगरे, तो निखिल, दोघं तिघ.
नाही तर दुसरं कुणाला हेच करणार नाही ना, अग्रेसिव्ह म्हटलं
नाही नाही, आहेत आपले, म्हणजे सोडते ते. आम्ही घ्यायच्या आधी पण त्यांच्याकडे सोडत होते, तेच आपले पुढे सोडते तिथे.
त्याच्यामुळे काय. आणि ड्रायव्हरच्या बाबतीत कसं ठरवता?
ड्रायव्हर आमचा बारीक आहे शिरसोडीचा, फिक्सच म्हणायचा.
काय फिक्स ड्रायव्हर कसं काय? म्हणजे तुम्ही सांगताच का जर पुष्पराज असेल तर?
आता कसं होतं माहिती आहे का, आता जर पहिरं करायचं बैल असला तर मग आपण आपल्या ड्रायव्हरला सांगता येत नाही. ते म्हटलं आमचा बैल आहे, आमचा बैल ड्रायव्हरला आमच्या पळतो चांगला.
हा. आणि पुष्पराजचं कसं आहे, कुठला पण ड्रायव्हर चालतो का कसं काय?
त्याला काय नाही, कुठला पण ड्रायव्हर चालतो.
पळ चांगला असल्यामुळं.
होय होय
दादा अजून एक सांगा की तुम्ही म्हणालात की शेवटपर्यंत तुम्हाला मथुर या नंदी म्हणजे टॉपचा नंदी, ज्याला बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याचं नाव आहे, मग म्हणजे तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे दादांची तुमची कशी चर्चा झाली किंवा एवढ्या मोठ्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये एक नवीन वासरू घेऊन पळायचं असं दादांचा असणारा, राहुल दादांचा असणारा निर्णय नक्की त्यांनी काय बघितलं किंवा तुमची ज्यावेळी चर्चा झाली नक्की काय बोलणं झालं तुमच्यामध्ये?
होय. वासरू पहिल्यांदा घेतलं तेव्हा आपण पहिल्यांदा दुसऱ्याचं मैदान केलं चोराड्याला, दोरलीच्या हरण्यावर पळलो.
हां. हां.
दोन्ही फेर वासरू एकदम एकदम म्हणजे लय क्वालिटी पळलो वासरू.
हं.
ती फेर त्यांनी दादानी बघितलेलं, दादानी म्हणजे
फेरं देताना मैदानात?
नाही नाही नाही, मैदानात बघितलं.
हां.
ते पुण्याचे प्रत्येक भोसले म्हणून आहेत, मित्र आहेत आपले, त्यांनी स्टेटसही बघत होते माझं.
हां. हं, बरोबर.
त्यांनी शुभमला दादांना सुचवला बैल, असं सुचवलं.
त्यांनी सुचवलं मग तिथून.
हां, मग 2-3 दिवसानंतर, आणि मैदान तेव्हा म्हणजे फिक्स नव्हतं, आदत पडेल का ओपन पडेल माहीत नव्हतं.
हां, ते शेवटी बदल पण थोडा केला ना त्यांनी त्याच्यामुळं.
हां हां हां. मग शुभमचा फोन आला डायरेक्ट, दादांचा फोन आला.
आणि तुमचं त्यावेळी असं अपेक्षा ठरली का आता फॉर्च्युनर मैदानात जायचं, काय डोक्यात होतं का कुणासोबत?
आम्ही डोक्यात 100% होतं, जरी ओपन असलं तरी आम्ही जाणारच होतो. पैरा पण आमच्या डोक्यात चालला, कोणाला विचारायचं कोणाला काय.
ते चाललेलंच तुमचं तोपर्यंत फोन येईपर्यंत.
हो चालेल पैरा. हो.
मग दादांचाच फोन आला, असं असं आपण पळायचं, कोणाला काही शब्द देऊ नका. झालं, त्यांच्याकडेच फोन आल्यावर मग डन केलं लगेच.
तेव्हा पण तरी पण त्यामुळे धाकधूक होती ना की काय?
हो, धाकधूक होते. आता एवढा मोठा बैल पळायचा आहे, मग प्रत्येक टायमाला वाटत आहे खरं तरी आहे का, देतील का नाही, काय होतंय, चर्चा होते.
आणि सगळ्यांची चर्चा पण तुम्ही म्हणताय तसं त्याच्यामुळे तुम्हाला आणि त्यामुळेच खऱ्या अर्थानं तुम्हाला ज्यावेळी तो गुलाल मिळाला त्यावेळी तो आनंद वेगळाच होता ना दादा?
होय होय, आनंद वेगळा होता. म्हणजे दोन मैदान जरा हार झाल्यामुळं.
आणि सगळ्यात मोठा विशेष म्हणजे असं होतं मॅडम, ज्यावेळी आमचा बैल पळायला गेला, आमच्या गावातला जास्त लोकांना म्हणजे लय नाही, थोडी मोजकी लोक आहेत त्यांना हे नाद आहे.
हां. हां, आपल्या गावात मादळमुठीमध्ये.
ज्यावेळी आमचा बैल गट पास केला त्यावेळी अर्ध गाव देतात पोरं मागणं आलते
हं. तिथं.
हो, मैदान
गाड्या करून स्वतःच्या हे करून नाहीच, पण ते लास्ट 11 वाजता फायनल ज्यावेळी झालं, फायनल करून पोरं आली माघारी.
म्हणजे समजलं की लगेच. हं. हं.
बऱ्यापैकी गावात
म्हणजे नाद लावला म्हणायचा
खर्च करून पोरं लावला लावला म्हणजे त्यानं
<laughs>
पुष्पराजने.
नादच लावला गावात.
खरंच आहे.
बऱ्यापैकी गावातली पण म्हणजे माणसं ध्यान ठेवून असतात, कुठल्या विचारपूस लय असते, कुठल्या मैदानावर जाणार आहे काय.
आणि मिरवणूक म्हणजे बघा की किती सन्मान म्हणजे तुमचा पण आणि नंदीचा पण एक वेगळंच.
मिरवणूक मोठी काढली. होय,
100.
त्याला हार घातलं माणसानी, फेटा शाल.
आणि एक नंदीचे कमावून देऊ शकतो आणि त्यासाठी तुमचं पण
होय होय, पैसे काय, पैसे त्याच्या वजना एवढे पैसे आहेत माणसाकडे आमच्या गावात.
आणि शेवटी
बरोबर.
पुष्पराज एवढ त्याच्या
आणि ते तुमचं पण नशीब म्हणायचं की तुमच्याच दावणीला म्हणजे तुम्ही घेतला ते आणि पुढचं काही माहीत नसतं ना, किती पण किमतीला घेतला तर थोडं पुढचा अंदाज पण.
वाटतं की तसं. मग पहिले एक दोन वेळा आम्हाला वाटलं असायला आमचा निर्णय काय चुकला का काय काय असं.
हं.
ते त्यांचं पहिले मालक ते दत्ता मोठे माणूस ते.
त्यांच्याकडे नंदी पळायचा का अगोदर सुरुवातीला त्यांनी घ्यायच्या अगोदर?
हो का?
हां, म्हणजे गुलालात राहायचा.
हो, पळ त्यांनी जलवामध्ये दोन वेळा पळ, त्याच दोन वेळा मैदान तिथेच बघितलेलं आम्ही जलवामध्ये पळायला.
तिथं गुलाल केलेला.
जलावर
हो, गुलाल झालता त्यांचं पण.
हं, मग त्यांनी असं त्यांना विकायचं होतं का कसं काय?
म्हणजे आता कसं आहे, त्यांचा व्यवसायच आहे तो बऱ्यापैकी.
होय.
हो, चांगली वासरं देते ते पण.
वासरं घडवून देते
त्यामुळे ते घडवून देते ते त्याच्यामुळे तुम्ही घेतलं.
हो हो हो, पुणे भागात आता बऱ्यापैकी एक नाही त्यांची वासरं आहेत सगळी.
आम्हाला.
होय
त्यामुळे हे गुलालात राहिल्यानंतर तुमच्या दावणीला आला तेच तुमचं पण एक लक फॅक्टर म्हणायचं.
होय
ज्या ज्यावेळी मथुरच्या गळ्यात म्हणजे आदत आलाय त्यावेळी नावच झालं, नावच झालंय, कारण तो गुरुच आहे.
हां. काहीतरी होय वेगळंच.
गुरु म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण ज्यावेळी त्याच्या गळ्यात लहान वासरू आले त्यावेळी त्यानं त्या वासराचं सोनच केलं त्या बैलानं.
वावगं ठरणार नाही खरं. घेऊन पळणारच. आणि होणारच. आणि पुष्पराज त्या मैदानात तर दिसूनच आलं.
होय
त्याच्यामुळे तुम्ही म्हणताय पुन्हा एकदा मथुर सोबत
होय होय, पळेल पळेल 100%. बिनजोडला पण वासरू पळणार तिकडे मुंबईला. शुभमचा माझा फोन असतो सारखा, करतील नियोजन.
पुसेगावचं पण आता तुम्ही सांगताय नक्कीच तुम्ही जसं अपेक्षा करताय तसं नक्कीच होईल.
होय होय
आणि पुसेगाव दादा पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पण मोठ्या नंदीसोबत तुमचा पैरा घडून येऊ देत आणि पुन्हा एकदा पुष्पराज जसा गुलाल केला फॉर्च्युनरच्या मैदानात तसंच ज्या मैदानाकडे सगळ्या बैलगाडा शौकीनांची खऱ्या अर्थानं नजर असते त्याच्यामध्ये पुन्हा एकदा गुलाल मिळवून देऊ दे तुम्हाला आणि वर्षभर तो गुलाल तसाच चालू राहू देत अशीच आम्ही सदिच्छा आमच्या चॅनलकडून व्यक्त करतो.
होय,
आणि तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार आहे.
आभार आभार.
Thank you.
हा. <clears throat>